हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या नवीन मराठी ब्लॉगमध्ये स्वागत. आणि हा ब्लॉग आहे शुक्रवारचा. शुक्रवारचा आणि शनिवारचा दोन्ही दिवसाचा ब्लॉग ह्यामध्ये शेअर केलेला आहे. आणि शुक्रवार आम्ही सकाळी आवरून महालक्ष्मीला निघालेलो होतो. महालक्ष्मी आणि गणपती, 21 फूट गणपती दर्शन घ्यायला चाललो होतो मी आणि ताई. इकडं वडापमध्ये बसलेलो आहे आम्ही. जागा नव्हतं म्हणून मी वर बसलेलो. आणि इकडं गणपतीला पोचलेलो आहे. हे बघा, 21 फूट गणपती आहे कोल्हापूरचं महागणपती. दोन्ही बाजूला एक एक असतं. हे बघा, हे पण 21 फूट आहे आणि तिकडचं पण 21 फूट आहे. आणि खूप गर्दी होती आणि लाईनला थांबायला म्हणजे खूप वेळ लागत होता. त्यामुळे तिथं दर्शन घेऊन आम्ही महालक्ष्मीला निघालेलो आहे. आणि कोल्हापूरमध्ये गणपती सण म्हणजे भारी असते. मग आम्ही जाता जाता तिथं गणपती पण दिसले आम्हाला, तिथं पण दर्शन घेतले. बगळ्यावर बगळा आहेत, दोन गणपती बसलेले आहेत. मग तिथं पाया पडून दर्शन घेतलं आणि पुढं चालत चाललेलं आहे आम्ही. आणि पाऊस पण सुरू होता. तसंच महालक्ष्मी मंदिरात पोचलेलो आहे आम्ही. इकडं बघा, मस्त महालक्ष्मीच्या मंदिरात पोचलेलं आहे. आणि लाईन बघा केवढी गर्दी आहे. दर्शन घ्यायचं म्हणजे खूप गर्दी होतं. बाहेरनं दर्शन घेतलं आम्ही. तसेच पाऊस पण सुरू होतं. बघा, इकडं वर खाली आणि इकडं दर्शन घ्यायचं दरवाजा बघा हे. मग ताई म्हटले खूप गर्दी आहे, मग बाहेरचं दर्शन घेऊया म्हटले. मग तसेच आम्ही पुढे गेलो. तिथं बघा, ह्या बाहेर दर्शन घ्यायचा दरवाजा आहे आणि तिथनं चाललेलो आहे आम्ही. आरती पण सुरू होतं. गर्दी बघा केवढं आहे. त्या गर्दीतून तसेच मी व्हिडिओ करत होतो आणि मोबाईलला अलाव नव्हता आत. मग तसंच मी जर थोडा थोडा व्हिडिओ केलेला आहे. हे बघा, इथे स्क्रीनवर पण दाखवलेलं आहे. आरती सुरू आहे आता. आरतीसाठी सगळ्यांनी थांबलेली होती. आम्ही पण तिथंच थांबून आरती झाल्यावर पाया पडून चाललो होतो. हे बघा, पूर्ण आतलं मंदिर दिसत नाही आहे ती. आता इकडे बाहेर पडलेलं आहे आणि बाहेर बघा नारळाचं दुकान, हार आणि हारचं दुकान, हे बघा ज्वेलरी सर्व प्रकारचं दुकान पण होतं. तसेच आम्ही बाहेर पडत होतो. इकडं नवीन बांधकाम पण सुरू झालेलं आहे मंदिराचे बघा. आणि इकडं प्रसाद पण असतंय आणि तिथं कार्ड घ्यायचं होतं. मी कार्ड घेतलं. कार्ड घेऊन तसेच आम्ही प्रसाद घ्यायला चाललो होतो. म्हणजे त्या मंदिरात पण गणपती बसवलेले होते बघा. मस्त छान गणपती बाप्पा आहेत. तिथं पण दर्शन घेतलं आम्ही. तिथं पूजा पण सुरू होतं.
इकडे बघा, सत्यनारायणची पूजा पण घातलेली आहे. आणि तसंच आता प्रसाद घ्यायला चाललेला आहे. आणि इथं तर मोबाईलचं अलाउड नव्हतं. आणि तसंच काय केलं, थोडंसं मी व्हिडिओ बनवलेला आहे. आणि इकडे सगळे बसलेलं आहेत जेवायला. इकडे बघा, असं आहेत आत, म्हणजे दोन ठिकाणी केलेलं आहे. आणि ते हे ब्लॉग आहे शनिवारचं. आणि तिथून पुढं पाऊस म्हणजे पाऊस जास्त झालं, त्यामुळं मी पुढचा व्हिडिओ काही केलेला नाही आहे. तसंच आलो आम्ही घरला. आणि आता का शनिवारचं हे ब्लॉग आहे. संध्याकाळी 6 वाजता आम्ही गणपती बघायला चाललेलो होतो. मी आणि पोरं चाललेलं आहे, पोरासनी घेऊन मी चाललेलो होतो. आणि हे गर्दी बघा, हे DJ Ganpati म्हणजे खूप गर्दी होती. तसंच आम्ही गर्दीतून तसंच बाहेर पडलो. आणि इथं बघा, मस्त बायका कशी एकसारखे साडी नेसलेल्या आहेत आणि मंडळाच्या बायका होतीत म्हणजे बघा नाचा लागल्यात मस्त. म्हणजे गणपती सण म्हणजे खूप जल्लोष असते कोल्हापुरात. मी जरा लवकरच बाहेर पडलेलो होतो. 5, 5:30 वाजले होतं तेव्हा बाहेर पडले होतो. तसंच येत येत आम्हाला घरला जायला 9 वाजलं. वडा पण नव्हते व्यवस्थित. आणि तसंच चालत चालत आम्ही घरला गेलो, 9 वाजलेले होते. इकडं साऊंड लावलेलं आहे. साऊंड वाघाची तालीम. हे बघा किती मोठं आणि गर्दी केवढं आहे बघा. ह्या गर्दीतूनच आम्ही बाहेर ढकलत ढकलत पोरांना घेऊन बाहेर पडलो. पुढं जरा आणि गर्दी होती. आणि गणपती तर किती भारी आहे बघा, नंदीवर बसलेला गणपती आहे, नंदीवर बसवलेला आहे त्यांनी. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कमेंटमध्ये सांगा. प्लीज चॅनलवर नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आणि गणपती म्हणजे बघायचं असलं तर कोल्हापूरला या बघा. कोल्हापूरमध्ये खूप भारी गणपती असतात. आणि असं जल्लोष म्हणजे इथं ढोल ताशा आहेत बघा पुढं. आणि इकडं दांड्या पण खेळत आहेत. सगळ्या प्रकारचं आहे, DJ आहे, ढोल ताशा आहे, इकडं दांड्या पण खेळायला लागल्यात. असं आहे की खूप भारी आहे कोल्हापूरमध्ये. आम्ही पुढं तसंच गेलो बघा. इथं एक हिंदवी मंडळ आहे, तिथं पण खूप गर्दी म्हणजे काय, आम्ही बाहेर पडलो तसंच.
मी तसंच आलो रंकाळ्यावर. रंकाळ्यावर बघा तिथं पण गर्दी होती, म्हणजे गणपती तिथं पण टाकत होतं. आता काय असं नाही आहे खरं. ते पोरं म्हटली जरा थोडा वेळ बसूया मग जाऊया म्हटल्यावर तिथं थोडा वेळ बसून फोटो ते काढून घेतले, मग घरला गेलो आम्ही. आणि आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवतो. प्लीज व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. परत भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.